सर, एक छोटा सा पर्सनल इशू है, मतलब छोटा नहीं है, वो काफ़ी बड़ा है, मेरे दोस्त के लिए है। अनफॉर्चुनेटली मुझे पता है आप बोलते हो पेशेंट को लेके आओ, बट वो आने को तैयार ही नहीं था। अ, उम्र में छोटा है, पच्चीस साल का ही है, बट वो है ना, अभी उसके घर वाले और सब पीछे पड़े हैं। अ, शादी की उम्र हो रही है तो शादी भी करनी है। उससे बात भी किया, बट वो शादी के लिए एकदम ना बोल देता है, शादी करनी नहीं है, भाग जाता है कुछ। उसको पता नहीं क्या हुआ। मैंने जब पूछा उसको कि सर, उसको पूछा जब कि क्या हुआ तुझे, ऐसा क्यों कर रहा है, तो मेरे ख्याल से उसका पहले तो रिलेशन था अच्छा, दो साल तक रिलेशन था, अच्छा हैप्पी था, सब था। उसके बाद से सडनली उसको क्या हो गया पता नहीं, मैं भी मुझे लगा उसकी वजह से, बट बाद में उसने मुझे बताया कि उसको इच्छा ही नहीं होती है। एक सेक्सुअल डिज़ायर नीड जो रहती है हम जैसों को होती है, और वो इम्पोर्टेंट भी लाइफ का पार्ट है, बट वो अभी उसका ऐसा कुछ होता ही नहीं है। और वो उ- उसको किसी को बताने तैयार नहीं है। मैं और उसने मुझे कसम वगैरह दी है कि फैमिली में मत बता। अ, तो इसके लिए मैं आपसे सजेशन लेना है कि अब वो तो आने तैयार नहीं, बट उसका क्या इलाज, क्या कर सकते हैं उसके लिए?
सेक्शुअल डिसऑर्डर्स पुरुषांमध्ये, स्त्रियांमध्ये, सगळ्यांमध्ये खूप कॉमन असतात, पण त्याच्यामुळे होणारी लाज आणि त्या लाजेमुळे अनेकशे रुग्ण जे आहेत ते डॉक्टरांना भेटत नाही. का तर आम्ही डॉक्टरांना कसं भेटणार, हा विषय आम्ही डॉक्टरांशी कसा बोलणार? पुरुषांमध्ये सेक्शुअल डिसऑर्डर होण्यासाठी अनेक कारणं आहेत. जसं आपण आता बघितलं की पंचवीस वर्षाचा एक मुलगा जो पास्टमध्ये ज्याचं रिलेशनशिप होतं, पण आता लग्न करायची त्याला भीती वाटायला लागली, कारण तो सेक्शुअली परफॉर्म करू शकणार नाही अशी त्याच्या मनामध्ये भीती आहे. तर आपण सेक्शुअल डिसऑर्डर्सला तीन प्रकारांमध्ये डिवाइड करतो. एक असतं सेक्शुअल अराउजल डिसऑर्डर, म्हणजे जेव्हा आपल्याला सेक्सची भावना मनामध्ये निर्माण होते, ही पहिली स्टेप असते. मनामध्ये जोपर्यंत भावना येत नाही तोपर्यंत लैंगिक ताठरता येणं शक्य नाही. त्यामुळे मनामध्ये भावना येणं, मनामध्ये सेक्शुअल विचार येणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर सेक्सचे जेव्हा विचार येत नसतील किंवा कमी विचार झाले असतील तर त्याला आपण सेक्शुअल अराउजल डिसऑर्डर म्हणतो. आता याच्यामध्ये कारणं अनेक आहेत. त्यातमध्ये हार्मोनल चेंजेस, म्हणजे पुरुषांमध्ये पुरुषाचा हार्मोन कमी होणं, स्त्रियांचे हार्मोन पुरुषामध्ये वाढणं, प्रोलॅक्टिन नावाचे हार्मोन वाढणं. जर पुरुष एखादा गोळ्या औषधं घेत असेल ब्लड प्रेशरसाठी, डायबिटीजसाठी किंवा काही मानसिक आजारांसाठी, तर त्यामुळे सुद्धा सेक्शुअल भावना कमी होतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे चिंता विकार किंवा नैराश्य, डिप्रेशन किंवा एन्झायटी या आजारांमध्ये सेक्शुअल भावना किंवा सेक्शुअल अराउजल कमी होऊन जातं, डिझायर कमी होऊन जातं. दुसरा जो प्रकार आहे ज्याला आपण म्हणतो इरेक्टाईल डिस्फंक्शन, म्हणजे विचार येत आहेत सेक्सचे, भावना निर्माण होते, पण सेक्शुअल ऑर्गन उभा राहत नाहीये, त्यांचं पेनिस किंवा त्यांचं लिंग ताठ होत नाहीये, त्याला आपण इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणतो. इरेक्टाईल डिस्फंक्शन जे आहे त्याची पण अनेक कारणं आहेत. आता इरेक्शन होण्यासाठी आपण जसं बघितलं भावना गरजेच्या असतात, त्या भावना निर्माण झाल्यानंतर जेव्हा मनामध्ये त्या विचार यायला लागतात तेव्हा लिंगाला रक्तपुरवठा होतो. लिंगामध्ये कुठल्याही प्रकारचं हाड नसतं, पुरुषाच्या लिंगात कुठल्याही प्रकारचं हाड नसतं, फक्त आर्टरीज असतात. तर या आर्टरीमध्ये जेव्हा रक्तप्रवाह सुरू होतो तेव्हा ते लिंग ताठ होतं, जेव्हा रक्त त्याच्यात भरतं तेव्हा ते लिंग ताठ होतं. आता त्या आर्टरीजमध्ये काही प्रॉब्लेम झाला, लिंगाला सप्लाय करणाऱ्या नसांमध्ये काही प्रॉब्लेम झाला, ज्याला पॅरासिम्पॅथेटिक नर्व्स म्हणतात, पुडेंडल आर्टरी आहे, पुडेंडल नर्व्स आहेत ज्या आपल्या कमरेच्या खालच्या भागामध्ये असतात, तर या आर्टरीज किंवा नर्व्स मध्ये जरी प्रॉब्लेम झाले तरी सुद्धा पुरुषाचं इरेक्शन कमी होऊ शकतं. आणि तिसरं महत्वाचं जे कारण आहे ज्याच्यामुळे अनेक पुरुष त्रस्त असतात ते म्हणजे प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन, ज्याला आपण शीघ्रपतन म्हणतो. म्हणजे काय की पुरुषाला लैंगिक ताठरता तर येते, पण लैंगिक ताठरता आल्या आल्या त्याचं वीर्य बाहेर पडतंय आणि ती ताठरता नाहीशी होते. किंवा मग तो स्त्रीशी जेव्हा संबंध करायला जातो आणि योनीमध्ये त्यांनी ते लिंग घातलं की अगदी काही सेकंदातच त्याचं वीर्य बाहेर पडतं आणि लैंगिक ताठरता निघून जाते. तर ह्याला आपण शीघ्रपतन असं म्हणतो किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असं म्हणतो. तर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनच्या होण्याच्या मागे जे सगळ्यात महत्वाचं कारण आहे ते म्हणजे एन्झायटी, परफॉर्मन्स एन्झायटी. मी परफॉर्म करू शकीन का नाही ही भीती मनामध्ये किंवा खूप एक्साइटमेंट वाढली तरी सुद्धा हे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होऊ शकतं. तर ह्याच्या ट्रीटमेंटमध्ये अनेक गोळ्या औषधांचा उपयोग होतो, लिंगाला ब्लड सप्लाय वाढवणाऱ्या गोळ्या औषधांचा उपयोग होतो, हार्मोनल टेस्ट केल्या जातात की पेशंटचे जर हार्मोन जर अनियमित असतील तर मग त्याला नियमित केलं जातं. जर काही गोळ्या औषधं ते घेत आहेत ज्याच्यामुळे त्यांना हा त्रास होतोय तर मग त्या गोळ्या औषधा बदलल्या जातात. आणि शीघ्रपतन, शीघ्रपतनासाठी सगळ्यात महत्वाचं काय आहे, तीन टेक्निक्स आहेत. एक म्हणजे किगेल एक्सरसाइज. किगेल एक्सरसाइज मध्ये आपल्याला पेल्विक फ्लोर मसल्स म्हणजे आपल्या पुरुषाच्या लिंगाच्या खालच्या भागाला असलेल्या मसल्सला स्ट्रॉंग करायचं आहे. मग त्यासाठी आपण काय करतो तर आपले लिंगाला आत ओढून आपल्याला धरायचं आहे आणि पाच सेकंदासाठी होल्ड करायचं आहे. तसंच आपलं एनस म्हणजे जी आपले संडासची जागा आहे ती पण आपल्याला आत ओढून धरायची आहे, पाच सेकंदासाठी होल्ड करायची आहे आणि हे रिपिटेशन दहा वेळा करायचं आहे दिवसातनं तीन वेळा. याच्याने तुमचे पेल्विक फ्लोर मसल स्ट्रॉंग होतात.
दुसरं जे एक्सरसाइज आहे त्याला आपण म्हणतो स्टार्ट आणि स्टॉप टेक्निक. म्हणजे काय की तुम्ही जेव्हा संबंध स्त्रीशी ठेवता त्या संबंध ठेवताना जेव्हा तुम्हाला वाटतं की तुमचं वीर्य बाहेर पडणार आहे त्या मोमेंटला तुम्हाला थांबून जायचंय, लिंग बाहेर काढायचंय आणि थोड्या वेळासाठी सेक्सचे विचार मनातनं काढून टाकायचे. त्याच्यानी तुमचं जी सेक्शुअल एक्साइटमेंट आहे ती कमी होते आणि थोड्या वेळानंतर पुन्हा तुम्ही संबंध ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं तुम्हाला तीन वेळा तुमचं जे इजॅक्युलेशन आहे किंवा वीर्य बाहेर निघण्याची वेळ आहे ती डिले करायची आहे, जेणेकरून तुमचा शीघ्रपतनाचा प्रॉब्लेम याच्यानी कमी होऊ शकतो. आणि जे तिसरं टेक्निक याच्यामध्ये जे आहे त्याला म्हणतात स्क्वीज टेक्निक, की पुरुषाचं लिंग जेव्हा स्त्रीच्या योनीत जातं आणि त्याला असं वाटतं की आता माझं वीर्यपतन होणार आहे, वीर्य बाहेर पडणार आहे, त्यावेळेला ते लिंग बाहेर काढायचं आणि जो लिंगाच्या वरचा भाग आहे ज्याला आपण ग्लान्स पेनिस म्हणतो त्याला आपल्याला स्क्वीज करायचं आहे. काही सेकंदासाठी अगदी हळूपणे त्याला स्क्वीज करायचं आहे आणि मग काही सेकंदानंतर पुन्हा संबंध ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर start stop technique, Kegel exercise आणि स्क्वीज टेक्निक या तीन टेक्निकचा वापर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा शीघ्रपतनासाठी केला जातो. त्याचप्रमाणे शीघ्रपतनासाठी फार चांगले गोळ्या औषधं सुद्धा उपलब्ध असतात, त्याचा इलाज करून याच्यावरती आपला इलाज ट्रीटमेंट करता येते. धन्यवाद.